ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा. हो हो, थांबा.
एकदम वळायचं मला, तुम्ही तिथं उभं राहायला.
प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. हे जी सप्ताहाची जी प्रथा आहे, फार पूर्वीची प्रथा आहे. हा जो सप्ताह आहे, जो आबाजी पाटलांनी सुरू केलेला सप्ताह आहे, तो सप्ताह आणखीन बी येडेश्वरी आई ही सेवा अखंड आमच्याकडून घडवून घेत आहे.
आणि आज भंडाऱ्याचा आज सप्ताहाचा शेवटचा दिवस होता, भंडारा दिवस होता. आज पालखी विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून जो आबाजी पाटलाचा जो वाडा आहे त्या वाड्यातून परत विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये परत येऊन इथं महाप्रसादाचा वाटप झालं. ओटी त्यांनी नारळानं भरण्यात आली.
कुंठवासी बळकट स्वामी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आबाजी कैलासवासी आबाजी पाटील व आनंदराव पाटील यांच्या प्रेरणेतून हा अखंड हरिनाम सप्ताह शेकडो वर्षापासून सुरू आहे. त्याची आज तागायत आम्ही तो परंपरा अखंडितपणे पार पाडत आहोत. या सप्त्याचं आज सांगता होती. या सांगतेला समस्त आपल्या पंचक्रोशीतून भाविक आले होते.